सबस्क्राईब करा aakar DIGI9. आमचे लेटेस्ट अपडेट्स जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन जरूर प्रेस करा.
नमस्कार. आजचा विषय हा मी जरी आजचा असं म्हणत असलो तरी खरं म्हणजे तो उद्याचा विषय आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका पुढल्या वर्षी होतील अशी चर्चा आहे. त्याची तयारी सुरू झालेली आहे. राजकीय पक्षांची, इच्छुक उमेदवारांची अशी चर्चा सुरू झालेली आहे. माझी पण या विषयाचा अभ्यास करण्याची तयारी चालू आहे. मी अजून असं नाही म्हणणार तुम्हाला की मी ठामपणाने काही निष्कर्षावर आलो आहे, कारण ज्यांच्याशी मी बोलतो तेच अजून भ्रमात आणि <laughs> संभ्रमात दिसत आहेत मला. त्यामुळे त्यांचेच निर्णय अजून काही झालेले दिसत नाहीत, तर त्यामुळे ते मला काय सांगणार. तरी पण मी काही मागचा इतिहास मुंबई महापालिकेच्या निवडणुकांचा, निवडून आलेल्या जागा, त्यांचे झालेले संघर्ष याची जी काही आकडेवारी मिळेल ती गोळा करतो आहे. काही लोकांशी बोलतो आहे, पण अजून ज्याला आपण त्याचं सखोल ज्ञान किंवा असा एक व्यापक असा त्याचं परिमाण लक्षात यावं इतकं झालेलं नाही. त्यामुळे आज मी तुमच्याशी बऱ्याच वेळा बोलावं लागेल, कारण बराच काळ आहे मध्ये, तुमच्याशी मुंबई महापालिकेची आगामी निवडणूक या विषयावर बोलत असताना एक ज्याला आपण ठोकताळे म्हणतो, स्थूलमानाने जे दिसतं आहे आणि जे घडू शकतं आहे असं मला वाटतं आहे. आज मी असं नाही म्हणत आहे की मला माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी असं सांगतो आहे की मला वाटतं आहे एक थोडंसं गेसवर्क याच्यामध्ये जास्त आहे आज माझ्या बोलण्यामध्ये. आणि एक प्रथमदर्शनी जे काय मी निर्णय नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी वैयक्तिक बोलतो, माझा फोन सतत चालू असतो, लोकांशी बोलत असतो की काय तुला काय वाटतं, अमुक काय, आणि तेवढे तुमचे संबंध असले तर लोकं बोलतात, म्हणतात फक्त आमचं नाव सांगू नका, ठीक आहे. एक जे सगळ्यांनी गृहीत धरलं आहे ना की आगामी महापालिका निवडणुकीमध्ये, येत्या महापालिका निवडणुकीमध्ये मुंबईच्या, मी आता इतर राज्यातल्या इतर महापालिकांबद्दल आत्ता बोलत नाही, एकेकाबद्दल बोलणार आहे पण नंतर मी, मनसे आणि भारतीय जनता पक्ष यांची संयुक्त आघाडी किंवा युती होईल असं ज्यांनी ज्यांनी म्हटलं आहे, लिहिलं आहे, ज्यांना वाटतं आहे त्यांच्यासाठी मात्र मी आज एक विधान ठामपणाने करू इच्छितो की जे तुम्ही तुमच्याकडे तुमच्या मेमरीमध्ये सेव्ह करून ठेवा. ते म्हणजे कुठल्याही परिस्थितीत आणि कोणत्याही मनस्थितीत भारतीय जनता पक्ष आणि मनसे यांचे नेते असले तरी येत्या मुंबई महापालिका निवडणुकीत तुम्हाला भारतीय जनता पक्ष आणि मनसे यांनी संयुक्तपणे निवडणूक लढवलेली दिसणार नाही.
येस, दिसणार नाही असं विधान मी केलं. हे दोघं एकत्र येऊन निवडणूक लढवणार नाहीत, नाहीत, नाही. याचं कारण मी ज्या भारतीय जनता पक्ष नेत्यांशी चर्चा करतोय आणि मनसे नेत्यांचा साधारण अंदाज घेतो आहे, त्याच्यावरून मला असं दिसतंय की भारतीय जनता पक्षाचा फायदा, राजकीय फायदा या येत्या महापालिका निवडणुकीत मनसेबरोबर जाण्यामुळे नाही. नाही, मग कशामुळे? मनसेनी शिवसेनेची मतं खाण्यामध्ये आहे. जर भारतीय जनता पक्ष आणि मनसे यांची युती झाली तर अशा ठिकाणी जिथे मनसेचा उमेदवार आहे तिथे भारतीय जनता पक्षाला उमेदवार देता येणार नाही आणि उलटं मग असं शक्यता आहे की मुंबईतला मराठी माणूस जो आहे, मुंबईतला जो मराठी माणूस आहे, आता याच्यात एक काही लोकांनी असं सांगितलं की कदाचित शक्यता अशी आहे की भारतीय जनता पक्ष असाही विचार, तुम्ही जसं म्हणताय की शिवसेनेची मतं खाण्यासाठी मनसे उपयोगी पडेल, यापूर्वीही निवडणुकांमध्ये विधानसभेला आणि लोकसभेला मनसेचा असा उपयोग करून घेतलेला आहे, भारतीय जनता पक्षाला झालेला आहे, काँग्रेसवाले पडलेले आहेत त्याच्यामुळे, त्यामुळे तो एक विचार आहे. पण काही जणांना असं वाटतं की मुंबईचा मतदार हा तसा मॅच्युअर आहे, हुशार आहे, असा सुज्ञ आहे, तर शक्यता अशी आहे की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जिथे असतील तिथे मुंबईतला मराठी माणूस एकजुटीने, एक गठ्ठ्याने शिवसेनेच्या उमेदवाराला मतं देईल, शिवसेनेच्या उमेदवाराला मतं देईल, कारण त्याला क्लिअर कट मुंबई ही मराठी माणसाच्या हातात राहायला हवी असेल तर मुंबईमध्ये शिवसेनेला पर्याय नाही आणि भारतीय जनता पक्ष हा मुंबईतल्या मराठी माणसांचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष नाही, तो बहुभाषिक पक्ष आहे. तो उत्तर भारतीयांचं समर्थपणे प्रतिनिधित्व करतो. गुजराती, मारवाडी, इतर समाज जे आहेत, अमराठी समाज आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व पूर्वी नॉर्थ इंडियन उत्तर भारतीयांचं प्रतिनिधित्व काही प्रमाणामध्ये काँग्रेसकडे होतं, काही प्रमाणात दलित आणि मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व काँग्रेसकडे होतं, जे गेल्या निवडणुकीतही आपण पाहिलं की राष्ट्रवादीला जेमतेम 9 जागा असताना काँग्रेसला स्वतंत्रपणे लढूनसुद्धा 31 जागा, काहीतरी 31-32 अशा जागा मिळालेल्या आहेत. तर त्यांचं अस्तित्व स्वतंत्र आहे, त्यांचा एक स्वतःचा असा निष्ठावान मतदार वर्ग आहे. पण ज्यावेळेला मराठी माणूस हा मराठी माणूस म्हणून वोटिंग करतो आणि विधानसभा लोकसभेला कदाचित तो मोदींच्या लाटेमध्ये वाहवत जाऊ शकतो, लोकसभेला तर जातोच, म्हणजे गेल्या 2014च्या आणि 2019च्या निवडणुकीमध्ये जे लोकसभेला शिवसेनेचे उमेदवार आले त्या उमेदवारांमध्ये जवळजवळ 90% उमेदवार हे मोदींच्या पुण्याईवर निवडून आले. हे खरं आहे, हे खरं आहे. ते मोदी नसते त्यांच्याबरोबर आणि स्वतंत्रपणे लढले असते तर शिवसेनेचा कदाचित एखाद दुसरा लोकसभेचा उमेदवार फार मोठ्या मुश्किलीने आला असता. ते आले याचं एकमेव कारण मोदी लाटेत ते आले. यावेळेला मुंबई महापालिकेमध्ये मुंबईतला मराठी माणूस आहे, कसं आहे ना की अलिप्तपणे विचार करा, कुठल्याही पक्षाच्या अभिनिवेशात जाऊ नका, मी पण जात नाही आहे. मुंबईतल्या मराठी माणसाला असुरक्षित वाटतं का नाही? वाटतं, आज वाटतं. बाळासाहेबांच्या काळामध्ये जो एक तंग वातावरण तयार झालेलं होतं की हटाओ लुंगी बजाओ पुंगीपर्यंत ते गेलं होतं. नंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये ते नॉर्थ इंडियन समाजाकडे वळवलं, कारण तो नोकऱ्यांचा जो प्रश्न होता मध्यमवर्गीय पांढरपेशा नोकऱ्यांचा, तो मध्यमवर्गीय पांढरपेशांचा प्रश्न दाक्षिणात्यांनी त्यांच्या राज्यामध्येच त्या नोकऱ्या त्यांना उपलब्ध झाल्यामुळे तो संपला मुंबईतून. मग रोजीरोटीचा असा जो प्रश्न निर्माण झाला तिथे परत नॉर्थ इंडियन आणि मराठी माणूस असा संघर्ष निर्माण झाला, ज्याच्यामध्ये मनसे आणि शिवसेना यांची भूमिका मराठी माणसाला डिपेंडेबल वाटली, विश्वासार्ह वाटली, मदतीची वाटली. आणि त्यामुळे मुंबईतल्या माणसापुढे जिथे कुठे असा पर्याय उभा राहील की मला शिवसेनेच्या मराठी उमेदवाराला मत द्यायचं आहे किंवा थोडंसं कुठेतरी मला भारतीय जनता पक्षाबद्दल याच्याबद्दल वाटतं म्हणून मी त्यांना मतं द्यायचं आहे, त्यावेळेला त्याला असं वाटेल की ठीक आहे ना, ठीक आहे, मुंबईमधल्या मराठी माणसाच्या अस्तित्वाकरता आणि मुंबई महापालिकेमध्ये मराठी माणसाचं वर्चस्व राहावं म्हणून मला शिवसेना पटत नसली, काही प्रमाणामध्ये आवडत नसली किंवा मला त्यांच्याबद्दल अनेक आक्षेप असले तरी देखील मी मराठी माणसाच्या हितासाठी, संरक्षणासाठी, मराठी माणसाच्या हितसंबंधांच्या संवर्धनासाठी मी शिवसेनेचा उमेदवार कोण आहे हे न पाहता शिवसेनेला मत देईल. अशा वेळेला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना असा जर मराठी माणसासमोर पर्याय असेल तर जिथे गुजराती, मारवाडी किंवा इतर अमराठी समाज बहुसंख्येने आहे, निर्णायक आहे आणि त्यांची मतं एक गठ्ठा भारतीय जनता पक्षाकडे वळतील तिथे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येईल. पण जिथे मराठी मतं आहेत, भारतीय जनता पक्षाला हे माहिती आहे की आज राज ठाकरे व्यक्ती, मी मनसे पक्ष म्हणून अनेकदा विचार करत नाही, मी राज ठाकरे यांच्या वैयक्तिक करिश्म्याचा विचार करतो. आजही मराठी माणसाला नेता म्हणून, मराठी माणसाचा नेता म्हणून बाळासाहेबांच्या नंतर राज ठाकरे हृदयाच्या गाभाऱ्यात, हृदयाच्या देव्हाऱ्यात काही म्हणा, आज राज ठाकरे स्थानापन्न आहे मराठी माणसाच्या, मुंबईच्या तर नक्कीच.
नक्कीच आपल्या देव्हाऱ्यामध्ये एक मुख्य पूजेचा देव असतो आणि एक असा उपपूजेचा देव असतो. तसे कदाचित शक्यता आहे की उद्धवजी पण मराठी माणसासाठी म्हणून असतील, पण तिथे भाजपा आणि शिवसेना पर्याय तिथे ते करतील. पण जिथे शिवसेना आणि मनसे असे उमेदवार जर यांची युती झाले आणि उभे राहिले तर राज ठाकरे यांच्याकडे पाहून अरे मला मनसेला मत दिलं पाहिजे यार, राज ठाकरे यांचा करिश्मा मुंबईमध्ये चालला पाहिजे, राज ठाकरे यांचं मुंबई महापालिकेमध्ये अस्तित्व नाही वर्चस्व असलं पाहिजे, he should be deciding factor, असं जर वाटलं तर मराठी माणसाची द्विधा मनस्थिती होऊ शकते. आणि जर त्यावेळेला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आपला मनसेची युती असेल आणि भारतीय जनता पक्षाने जिथे जिथे शिवसेनेचा स्ट्रॉंग होल्ड आहे, जिथे शिवसेनेलाच ती जागा जाणार हे भारतीय जनता पक्षाला माहिती आहे, तिथे शिवसेनेची मतं फोडण्यासाठी त्यांना मनसे उपयोगी पडेल, मनसे शिवसेनेची मतं फोडू शकेल असं ज्या क्षणी लक्षात येतील त्या क्षणी ते म्हणतील की मग कशाला युती करायची, आम्ही नाही करत युती. मनसे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराविरुद्ध सुद्धा लढू द्या, तिथे असा तिहेरी लढत होऊ द्या की त्या तिहेरी लढतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आणि मराठी माणसाची अमराठी मतं घेणारा आणि मराठी माणसाची मतं, राज ठाकरे यांचा वैयक्तिक करिश्मा आणि शिवसेनेचा संघटनात्मक वर्चस्व, अशी लढाई झाली तर यांची मतं स्प्लिट होऊन भारतीय जनता पक्षाचा अमराठी उमेदवारसुद्धा निवडून येऊ शकतो. आणि तशा परिस्थितीत भारतीय जनता पक्ष जवळजवळ किंवा कदाचित बहुमताकडे जाऊ शकतो. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर युती करण्यापेक्षा मनसेशी युती न करणं आणि त्या शिवसेनेची मतं फोडण्यासाठी मनसेचा वापर करणं त्यांच्या फायद्याचं आहे आणि ते तसाच तो करतील असा माझा प्राथमिक अंदाज आहे. प्राथमिक अंदाज आहे जो व्यवहार्य विचार करतात भारतीय जनता पक्षाचे लोक, त्याच्यावरून ते तसं करतील. आता पुढे राहिलेले जे पक्ष आहेत त्याच्यामध्ये काँग्रेस ही भाई जगतापांमुळे आणि मुळामध्ये मुंबईतला मुस्लिम समाज जो आहे तो जिथे MIMचा उमेदवार 100% निवडून येईल, 100% निवडून येईल अशा ठिकाणी MIM बरोबर जाईल. आता 2 ठिकाणी गेला. माझी कल्पना अशी पुढल्या वेळेला 5 किंवा 10 पॉकेट्समध्ये जिथे मुस्लिम व्होटर्स डॉमिनंट आहेत तिथे कदाचित ते असं म्हणतील की आम्हाला इथे काँग्रेस नको, राष्ट्रवादी पण नको, आम्ही MIMला सगळ्या नगरपालिका महापालिकांच्या निवडणुकीमध्ये चमत्कार वाटावा अशा पद्धतीने MIMचे लोक निवडून आलेले आहेत. ते ओवेसींचं अपील आहे. ओवेसी हे एक वेगळ्या प्रकारे त्यांचे मुस्लिम हृदय सम्राट आहेत ते, त्यामुळे त्यांच्या प्रभावाखाली शक्यता अशी आहे की जिथे मुस्लिम पॉकेट्स आहेत तिथे काँग्रेस गेल्या वेळेला काही ना काही प्रमाणात दिसली, त्या वेळेला काँग्रेस तिथे नामशेष होऊन ती जागा MIMचे कदाचित दोन तर आहेत, 5 तर नक्की होतील, 10, 12, 15पर्यंत ते जाऊ शकतात MIMचे लोक. याचा फटका परत समाजवादी पक्षाला बसेल. आत्ता समाजवादी पक्षाचे काहीतरी 5-6 उमेदवार आहेत. मला एक शक्यता अशी वाटते की समाजवादी पक्ष या निवडणुकीत अबू आझमींसारखा हरहुन्नरी नेता जरी असला तरी देखील मुंबईतून संपेल आणि त्यांची जागा, त्यांच्या जागा यासुद्धा MIMकडे येतील. म्हणजे त्या 6 आणि ह्या अशा 8 जागा मिळतातच आहेत, त्याच्यामध्ये आणखीन जागांची भर पडून 12-15पर्यंत MIM जाऊ शकतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मुस्लिम वोटर्स हे आता आपल्याला ठिकठिकाणच्या निवडणुकीमध्ये बंगालपासून सगळीकडे दिसलं आहे की आता मुस्लिम वोटर हा काँग्रेसकडे जायला तयार नाही. दलित मतदार जो आहे तो सुद्धा मुंबईमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर कदाचित वैचारिकदृष्ट्या त्यांना प्रकाश आंबेडकरांचं आकर्षण असलं तरी देखील त्यांना भारतीय जनता पक्षाचा पराभव करणारा उमेदवार जर हवा असेल आणि तो जर त्यांना असं दिसलं की काँग्रेसकडे आहे किंवा यांच्या या दुसऱ्या या ज्या MIM आहे त्यांच्याकडे आहे किंवा इव्हन राष्ट्रवादीकडे आहे, तरी ते म्हणतील की इथे आम्हाला पर्याय नाही, इथे MIMचा उमेदवार नाही आणि MIMच्या उमेदवाराला तिकीट मतं देऊन ती वाया जाते. तर शक्यता अशी आहे की ते काँग्रेसच्या उमेदवाराला दलित समाजसुद्धा देईल, कारण दलित मुस्लिम ही एक नवी युनिटी कम्युनिटी आता मतदारांमध्ये विकसित होते आहे, त्याचा परिणाम निश्चितपणे झालेला दिसेल. आत्ता असं आहे की आपण जर बघितलं की भारतीय जनता पक्षाचे या निवडणुकीमधले चेहरे कोण असतील तर मला आशिष शेलार भारतीय जनता पक्षामध्ये लीड घेताना दिसतोय, त्याच्याकडे सूत्र असतील. प्रभाकर शिंदे आहे त्यांच्याकडे, मंगलप्रभात लोढा हे जरी अध्यक्ष असले मुंबईचे तरी देखील ते खजिनदारापलीकडे काही नाही आहेत, म्हणजे ते भांडवल पुरवतील, फार तर पैसे देतील, पण पुष्कळ पैशाने निवडणुका मुंबईमध्ये या पद्धतीने निवडणुका जिंकता येणार नाहीत. नुसत्या पैशाने निवडणुका जिंकता येत असेल तर काय प्रश्नच नव्हता, लोक विचार करतील. त्यामुळे मंगलप्रभात लोढा हे खजिनदार म्हणूनच काम करणार, ते काही लीडरशिप घेणार नाही. राहुल नार्वेकर चांगला वक्ता आहे पण तो काही नाही. म्हणजे मला असं वाटतं की आशिष शेलारच सूत्र हलवतील मुंबईमध्ये. शिवसेनेमध्ये मी जे काय ऐकतोय आता, मला जी माहिती शिवसेनेतून मिळते त्याप्रमाणे Aditya Thackeray will be the face. Aditya Thackeray हे मुंबई महापालिकेसाठी शिवसेनेचं संपूर्णपणे चेहरा असेल की तुम्ही मुंबईमध्ये शिवसेनेला मत द्यायचं म्हणजे आदित्य ठाकरे यांना मत द्यायचं, आदित्य ठाकरे यांच्या संकल्पनांना मत द्यायचं, आदित्य ठाकरे मुंबईकरता जे करू इच्छितात त्याच्यासाठी मत द्यायचं, असा प्रचार होईल. पण मग तो नाईट लाईफ पलीकडे <laughs> जाऊन डे लाईफसाठी सुद्धा काय करणार हे त्यांना सांगावं लागेल. अन्यथा अनिल परब, मंगलप्रभात लोढा जी भूमिका छान छान ती अनिल परब इकडे बजावू शकतात, म्हणजे पैसे देऊ शकतात. बाकी सचिन अहिर वगैरे असे मोठे मोठे दिग्गज नेते आले खरे तिकडून इकडे, पण आता ते नामशेष झाल्यामध्ये जमायत ना जमात ना ना खर्चात अशीच त्यांची स्थिती आहे. आपल्या पेडणेकर मॅडम, किशोरी पेडणेकर मॅडम खूप बोलतात, खूप बोलतात सध्या, पण मला स्वतःला असं वाटतं की त्यांचं उद्दिष्ट हे आमदारकी आहे आणि आमदारकीच्या पूर्वी एकदा आपलं कार्य नजरेत भरावं श्रेष्ठींच्या, म्हणून ते आता सध्या एवढा प्रयत्नशील आहेत. पण मुंबई महापालिकेमध्ये त्यांच्या नावाने किंवा त्यांच्या प्रयत्नांनी काही व्होट मिळतील असं मला दिसत नाही. व्होट गोळा करण्याची क्षमता आहे. एक यशवंत जाधव मला ॲक्टिव्ह दिसतात या सगळ्या याच्यामध्ये, पण त्यांचाही रोल नेमका आदित्य आणि याच्या मदतीचा असू शकतो. इकडे आपल्याला आणखीन भाई जगताप आहे, ए राजा आहेत काँग्रेसमध्ये. Bhai Jagtap is a capable leader, ते मॅनेज करू शकतात बऱ्यापैकी. म्हणजे काँग्रेसची संख्या आत्ता माझ्याकडे लिहिलेल्या ह्याच्याप्रमाणे काहीतरी 31 आहे. ती भाई जगतापांनी जर मनावर घेतलं आणि घेतीलच ते, is a man will fight for it, तर भारतीय जनता आपला हा काँग्रेस पक्ष हा राष्ट्रवादीच्या 9 जागा आहेत, तर 31 अधिक 9 राष्ट्रवादीला गिळंकृत करू शकतो मुंबईमध्ये. आणि स्वतंत्रपणे स्वबळावर जर काँग्रेस लढली तर मला नाही आश्चर्य वाटणार की राष्ट्रवादी 2 किंवा 3वर उरेल आणि भाई जगतापांची जी काँग्रेस आहे ती 40-45पर्यंत जाईल. That will change. आणि मनसेला 7 होत्या, त्यातल्या 6 शिवसेनेने गिळंकृत करून टाकले, 6 जण गेले. मनसेमध्ये हा प्रॉब्लेम तेव्हा होता आणि आताही जर त्यांची संख्या 2 आकड्याच्या अलीकडे राहिली तर परत प्रॉब्लेम येईल, परत प्रॉब्लेम येईल. पण मला असं वाटतं की आता जो करिश्मा मी राज ठाकरे यांचा बघतो त्याच्यामुळे ते निर्णायक फॅक्टर ठरतील की नाही हे मी थोड्या दिवसांनी सांगू शकेन, आता नाही सांगू शकणार. परंतु आता त्यांच्या ज्या 7 होत्या जागा त्या किमान 15 ते 20पर्यंत जायला पाहिजेत आत्ताच्या माझ्या जे काय वातावरण आत्ता दिसतं आहे त्याच्यावरून. पण त्याच्यासाठी त्यांनी भारतीय जनता पक्षाशी युती करता कामा नये, कारण भारतीय जनता पक्षाला त्यांचा उपयोग हा त्यांनी स्वतंत्रपणे लढण्यामध्ये आहे. आत्ता जे काही मला साधारणतः चित्र दिसतं त्याच्याबद्दल मी तुमच्याशी बोललेलं आहे. आणखीन माझाही अभ्यास चालू आहे, याही लोकांचे निर्णय हळूहळू होतील. मीही यातले ज्यांची नावं घेतली त्यांच्यापैकी जितक्या लोकांशी बोलता येईल तेवढ्या लोकांशी on the record off the record बोलेन आणि तुम्हाला परत भेटेन तेव्हा अधिक स्पष्ट आणि अधिक निसंदिग्ध असं चित्र तुमच्यासमोर उभं करण्याचा प्रयत्न करेन. <laughs> बराच काळ आहे तोपर्यंत बऱ्याच गोष्टी घडणार आहेत, बघूया काय काय होतं. धन्यवाद.